दोन हजार एकोणतीस पर्यंत मी राज्यातच काम करावं अशी पक्षाची इच्छा. पुढील काही वर्षांसाठी विकासाच्या योजना केंद्राला दिल्या. पत्रकारांसोबतच्या गप्पांवेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली माहिती. बीएमसी महायुती एकत्र लढणार, ठाण्यात शिवसेना स्वतंत्र लढू शकते, तर पुणे पिंपरी चिंचवडमध्ये शिंदेसोबत तर दादा स्वतंत्र लढणार. पत्रकारांसोबत गप्पा मारताना मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर अहिल्यानगरमध्ये काठ्यांनी हल्ला, हाकेंच्या गाडीच्या काचाही फुटल्या. आठ दिवस कुठे होता? सोलापूर जिल्ह्यातल्या कुडाळ ग्रामस्थांचा सदाभाऊ खोत यांना संतप्त सवाल. ग्रामस्थांच्या रोषानंतर सदाभाऊ खोत यांनी घेतला काढता पाय. सदाभाऊ खोत यांना तर हाकलून लावलंय, यापुढे जनता त्यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही, बच्चू कडू यांची टीका. नुकसानीनंतर बीडमध्ये सरकारी मदतीचं वाटप सुरू. आमदार संदीप क्षीरसागर आणि तहसीलदारांच्या उपस्थितीत दहा किलो तांदूळ आणि दहा किलो गहू वाटप, तर सोलापुरात अद्याप वाटप सुरू नाही. कृषी मंत्री दत्ता भरणेंचा आजचा म्हाडा दौरा रद्द. भरणे आज मोहोळमध्ये नुकसानीविषयीची करणार पाहणी. नांदेडमध्ये मुसळधार पावसानंतर जिल्ह्यातील नदीला पूर, पिकं पाण्याखाली. लातूर धाराशिवसह नांदेडमधील सर्व शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी. धाराशिवच्या परंड्यातील खैरी नदीला पूर, पाथरूड परिसरातही जोरदार पाऊस, रस्ते वाहतुकीसाठी बंद. ईट आणि पाथोड गावाचाही संपर्क तुटला. मुसळधार पावसाचा नागपुरातील कळमेश्वर, कामठी, सावनेरसह काटोल भागाला फटका. संत्राबाग आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान, घरांचंही झालं नुकसान.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.